नमस्कार, मी रोशनी. स्वागत आहे आपलं रोशनी मराठी किचनमध्ये. सर्वप्रथम तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर बेल आयकॉनला क्लिक करा आणि सबस्क्राईब करा. आज आपण बनवणार आहोत मिश्र डाळीचे सांडगे. इथे मी एक वाटी मटकीची डाळ घेतलेली आहे, अर्धी वाटी हरभरा डाळ घेतलेली आहे आणि अर्धी वाटी मूग डाळ घेतलेली आहे, पाव वाटी उडीद डाळ घेतलेली आहे. इथे मी डाळी धुवून घेत आहे. डाळी स्वच्छ धुवून घेऊयात. दुकानामध्ये डाळीला पावडर लावतात, त्यामुळे डाळी स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. बघू शकता डाळ धुवून झालेली आहे. डाळीतलं पाणी काढून घेऊयात. डाळ भिजेल इतकं पाणी टाकून घेऊयात. बघू शकता मी इथे पाणी डाळ भिजेल इतकं घालून घेतलेलं आहे आणि सात तास डाळ भिजत घाल घेऊयात. बघू शकता डाळी सात तास भिजवून घेतलेले आहेत. आता आपण एक गाळणी घेऊन डाळी त्याच्यावरती टाकून घेऊया, म्हणजे पाणी पूर्ण नितळून जाईल. इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये डाळी टाकून वाटून घेणार आहे. बघू शकता इथे मी डाळी वाटून घेतलेल्या आहेत. बघू शकता इथे मी जास्त बारीक वाटलेलंही नाही आणि जास्त मोठंही नाही, मोठा रवा असतो असं वाटून घ्यायचं आहे. अशाच सगळ्या डाळी आपण वाटून घेऊयात. डाळी वाटताना जास्त पाणी घालायचं नाहीये. डाळी वाटताना अगदी थोडं थोडं पाणी घालून डाळी वाटून घ्यायच्या. बघू शकता इथे मी सगळ्या डाळी वाटून घेतलेल्या आहेत. इथे मी उखळीमध्ये वीस ते पंचवीस लसूण पाकळ्या वाटून घेत आहे. उखळीमध्ये लसूण वाटून घेतल्यामुळे वड्याला छान अशी टेस्ट येते. इथे मी काही पावडर मसाले घेतलेले आहेत. वीस ते पंचवीस लसणाच्या पाकळ्या उखळीमध्ये बारीक कुटून घेतलेल्या आहेत. इथे मी एक चमचा हळद, एक चमचा जिरा पावडर, एक चमचा कस्तुरी मेथी, पाव चमचा हिंग, एक चमचा बेडगी मिरची पावडर, एक चमचा धना पावडर घेतलेली आहे. आता हे सगळे मसाले वाटून घेतलेल्या डाळीमध्ये मिक्स करून घेऊयात आणि एक चमचा मीठ टाकून घेऊयात आणि हे सगळे जिन्नस मिक्स करून घेऊयात. डाळ वाटताना जास्त पाणी घालायचं नाहीये. जास्त पाणी घातल्यावर पीठ पातळ होऊ शकतं आणि पीठ पातळ झाल्यावर आपल्याला सांडगे घालता येणार नाहीत. बघू शकता इथे पीठ मी हातानेच मिक्स करून घेत आहे. हातानेच व्यवस्थित मिक्स होतं. अशा पद्धतीने केलेले सांडगे वर्षभर टिकतात, याला वर्षभर जाळी लागत नाही. ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. अशा पद्धतीने केलेले सांडगे खूप चवीला चविष्ट आणि खूप छान असे लागतात. बघू शकता इथे पीठ सगळे मिक्स करून झालेले आहे. बघू शकता इथे आपल्याला सांडगे खूप छान असे सोडता येत आहेत. बघू शकता सांडगे बनवण्यासाठी पीठ तयार आहे. सांडगे बनवण्यासाठी इथे मी एक कॉटनचा कपडा टाकून घेतलेला आहे. बघू शकता असे हाताने एक एक सांडगे सोडायचे आहेत. असेच सगळे सांडगे आपण बनवून घेऊयात. बघू शकता तुम्ही इथे मी सगळे सांडगे बनवून घेतलेले आहेत. सांडगे दोन दिवस कडक उन्हामध्ये वाळून घ्यायचे आहेत, म्हणजे सांडगा वर्षभर टिकतो, त्याला जाळी लागत नाही. बघू शकता सांडग्यांना खूप छान असा कलर आलेला आहे आणि सांडग्यांची भाजी खूप छान अशी लागते. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा आणि सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा.